नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जर तुम्ही नोटीस केला असेल तर म्हणजे अगदी जानेवारीपासूनच जानेवारीपासून ते अगदी आत्तापर्यंत जर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल तर ती आवर्जून तुम्ही आठवून बघा की सध्या आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांचे पुण्याचे दौरे हे खूप वाढलेले आहेत. म्हणजे आता मुंबईनंतर जणू फडणवीसांनी पुण्याकडे लक्ष केंद्रित केलंय की काय असं वाटावं इतके पुण्याचे दौरे हे फडणवीसांचे वाढलेले आहेत. आता असा जर विचार केला तर आज पुण्यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आहेत, त्यानंतर आपले तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत. एवढं सगळं असताना सुद्धा फडणवीस जातीनं पुण्यामध्ये दौरे करतायत, जातीनं लक्ष घालतायत. यामागचं नेमकं कारण काय आहे आणि त्यांच्या या पुण्याचे जे दौरे वाढलेले आहेत त्यामुळे अजित पवारांचं टेन्शन वाढलं आहे. आता अजित पवारांचं टेन्शन का वाढलं, देवेंद्र फडणवीसांचे पुणे दौरे का वाढलेत, हेच तर आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स ज्या मला कायमच स्वागतार्ह आहेत त्या कमेंट्स देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका. तर मुद्दा असा आहे की जानेवारी महिन्यापासून ते आत्तापर्यंत जर आपण विचार केला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुण्यामध्ये सातत्याने जात आहेत. आता जात आहेत तर अनेक कारण आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पक्षाच्या काही विकास कामांच्या संदर्भातल्या बैठका असतील त्यासाठी ते जात आहेत, पक्षाचे काही कार्यक्रम असतील किंवा कुठल्या संस्थांचे कार्यक्रम असतील. पण एक लक्षात घ्या ना की आता जानेवारी महिन्याचा आपण विचार केला, जानेवारी महिन्यामध्ये विश्व मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी देवेंद्र फडणवीस पुण्यात गेले. फेब्रुवारी महिन्यामध्ये पुणे पोलिसांचा एक तरंग नावाचा कार्यक्रम होता, त्याला फडणवीसांनी हजेरी लावली आहे. एप्रिल महिन्यामध्ये महसूल विभागाची एक कार्यशाळा झाली, त्याला फडणवीस उपस्थित होते. ऑगस्ट महिन्यामध्ये दोन कार्यक्रम होते, एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा एक कार्यक्रम होता, त्याला फडणवीसांनी उपस्थिती लावली. त्यानंतर लोकमान्य टिळकांच्या पुरस्काराचा एक कार्यक्रम झाला, त्याला फडणवीस उपस्थित होते. त्यानंतर अगदी अलीकडच्या काळामध्ये एक डबल डेकर पुलाचं उद्घाटन होतं किंवा त्या पुलाच्या पाहणीसाठी म्हणून फडणवीस तिकडे गेले आणि सिंहगड रोडवरचा जो एक उड्डाण पूल आहे त्याच्या उद्घाटनासाठी सुद्धा देवेंद्र फडणवीस हे पुण्यामध्ये गेलेले आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे बघा, मी जानेवारी महिन्यापासून लिस्ट काढलेली आहे की नाही, आणि सातत्याने देवेंद्र फडणवीस हे पुण्यात जात आहेत. आता तर त्याचं प्रमाण इतकं वाढलंय की आठवड्याला एक दौरा हा त्यांचा पुण्याचा ठरलेला आहे. आता ते फक्त कार्यक्रमांच्या निमित्तानेच जातात हे जरी खरं असलं तरी आत्तापर्यंत तीन ते चार कार्यक्रमाच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यामध्ये मुक्काम सुद्धा केलेला आहे. म्हणजे आज समजा दुपारी फडणवीस पुण्यामध्ये पोहोचले असतील तर रात्री त्यांनी पुण्यामध्ये मुक्काम केलेला आहे. आता या मुक्कामाच्या दरम्यान त्यांचे आणि मग तिथले पक्षातले जे त्यांचे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांबरोबर, तिथले जे नेते आहेत त्यांच्याबरोबर, कार्यकर्त्यांच्या बरोबर फडणवीसांच्या सातत्याने बैठका होत आहेत, मिटिंगा होत आहेत. मुरलीधर मोहोळ असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्याबरोबर त्यांच्या बैठका होत आहेत. मग हे सगळं का चालू आहे हा प्रश्न निश्चित आपलं लक्ष वेधतो. आणि आता त्यांचे दौरे चालू आहेत तर इकडे अजितदादांचं टेन्शन का वाढलंय हाही प्रश्न तुमच्या मनामध्ये नक्की येऊ शकतो, जो माझ्या मनामध्ये आला. तर त्याचं उत्तर म्हणजेच हा व्हिडिओ आहे आणि तो म्हणून तुम्ही शेवटपर्यंत बघावा असं मला वाटतंय. आता एकूण जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीसांनी महानगरपालिकेच्या दृष्टीनं त्यांच्या रणनीतीचा एक भाग सेट केलेला आहे. तो कुठला? तर मराठी आणि अमराठी यांच्यामध्ये जो एक मधल्या काळामध्ये वाद झाला, या वादाचा फायदा कोणाला होणार आहे तर तो अर्थातच भाजपला कसा होईल यासाठी देवेंद्र फडणवीस हे जातीनं त्याच्याकडे लक्ष ठेवून त्याचे प्रयत्न करतायत. आणि मग इतर बरेच काही मुद्दे आहेत की ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे आपली रणनीती आखताना आपल्याला बघायला मिळत आहेत. पण मग पुणे का? तर पुणे यासाठी आत्ता जर का आपण पुण्याचा विचार केला तर पुणे महानगरपालिकेवर कोणाची सत्ता आहे किंवा आत्ता कोणाचा कब्जा आहे तर तो भाजपचा आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेवर सुद्धा आत्ता भाजपचाच कब्जा आहे किंवा भाजपचीच सत्ता आहे. मग असं असताना देवेंद्र फडणवीस का जात आहेत? तर एक तर मुळामध्ये जी सत्ता आहे, आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, पुणे महानगरपालिका, पिंपरी महानगरपालिका, मुंबई महापालिका, ठाणे महापालिका अशा सगळ्या महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. आता या दृष्टीनं जशी मुंबई महापालिका ही आपल्या ताब्यात मिळवणं हे जसं भाजपाचं लक्ष आहे, तसंच पुण्याच्या ज्या महापालिकेवर भाजपची सत्ता आहे ती अबाधित ठेवणं हा त्यातला प्रमुख भाग आहे. तसंच पिंपरी चिंचवडवर जी भाजपची सत्ता आहे ती सुद्धा अबाधित ठेवण्याकडे भाजपचा निश्चितच कल असणार आहे. पण त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात घ्या की जरी भाजपची सत्ता महापालिकेवर असली तरी जिल्हा परिषदेवर जर वर्चस्व कोणाचं आहे असं जर आपण म्हटलं तर ते अजित पवारांचं वर्चस्व हे पुणे जिल्हा परिषदेवर आहे. आता पुण्याचा एकूण जर सगळा आपण भाग आढावा घेतला आणि पश्चिम महाराष्ट्राचा आढावा घेतला तर असं लक्षात येईल की पुणे आणि पश्चिम महाराष्ट्र याच्यामध्ये पवारांचं कायमच प्राबल्य राहिलेलं आहे आणि त्यातून विशेष करून पुण्यावर पवार कुटुंबियांचं म्हणजे शरद पवार असतील, अजित पवार असतील, यांचं विशेष पहिल्यापासून लक्ष राहिलेलं आहे आणि पुण्यावर आपली हुकूमत ठेवण्यामध्येच आत्तापर्यंत पवार कुटुंबियांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. आणि म्हणून तुमच्या लक्षात आलं असेल तर एक भाग तो म्हणजे जेव्हा अजित पवार शरद पवारांकडनं फुटले, भाजपबरोबर ते आता महायुतीच्या सत्तेत आहेत, पण आल्यानंतर पालकमंत्री पदाच्या वरनं सुद्धा अजित पवारांनी पुण्याचं पालकमंत्रीपद हे स्वतःच्या पदरामध्ये पाडून घेतलेलं आहे. म्हणजे थोडक्यात पुण्यावर आपला होल्ड असावा हा प्रयत्न सातत्याने अजित पवारांनी केलेला आहे. मग आता या पुण्या पुण्यामध्ये जेव्हा मुख्यमंत्री लक्ष घालतात तेव्हा यामागचं गणित काय आहे एक लक्षात घ्या. इकडे ठाण्यामध्ये सुद्धा जेव्हा आपण एक स्थिती बघतो की एक तर आधी मुळात हा विचार करूयात की भाजपबरोबर कोण कोण आहेत, तर एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे दोघंही मित्रपक्ष आहेत. आता ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला समजला जातो, पण आता भाजप या ठाण्यामध्ये आपलं जे मूळ घट्ट आता होत चाललेलं आहे ते अधिक घट्ट करण्याच्या मागे लागलेलं आहे. एवढंच नाही तर गणेश नाईक सातत्याने असा पुनरुच्चार करतायत की जर आम्हाला आमच्या वरिष्ठ नेत्यांनी मोकळीक दिली तर या ठाण्यामध्ये ठाणे महापालिकेवर भाजपचाच झेंडा, भाजपचाच भगवा आम्ही फडकवू, म्हणजे भाजपची सत्ता आम्ही ठाणे महापालिकेवर आणू, असे प्रयत्न सध्या भाजपमधनं देखील होताना बघायला मिळत आहेत. म्हणजे भाजप स्वतःला वाढवण्याच्या दिशेनं काम करतीये, हर-, हरकत नाही, प्रत्येक पक्ष तो काम करतो, पण आज तुमच्याबरोबर महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आहेत तेव्हा त्यांना कट टू साईज करायचं आणि आपलं प्राबल्य तिकडे वाढवायचं, असे सध्या प्रयत्न हे भाजपकडनं सुरू झालेत. एक लक्षात घ्या, सध्या भाजप मुंबईवर भाजपचा होल्ड आहेच, त्याचप्रमाणे जर आपण बघितलं नागपूर आहे, विदर्भावर आहे बऱ्यापैकी, आता मराठवाड्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीने भाजपचा होल्ड आहे. कारण तुम्ही जर आता बघितलं तर मराठा समाजामध्ये सध्या देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल <clears throat> एक अत्यंत सकारात्मक वातावरण बघायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये तो एक सगळा बहुसंख्य भाग आहे, म्हणजे समाजाचा भाग आहे, त्यातून ओबीसी समाजाचा सुद्धा भाग आहे. ओबीसी हा पुन्हा भाजपचा डी एन ए म्हणून सतत देवेंद्र फडणवीस म्हणत असतात, त्यामुळे मराठवाड्यावर सुद्धा भाजपचं प्राबल्य आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपचं प्राबल्य आहे, इकडे कोकणामध्ये सुद्धा भाजप आता स्ट्रॉंग होत आहे. आता राहता राहिलाय तो भाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. मग या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणेही येतं, सातारा, सांगली, कोल्हापूरही येतं. आणि म्हणून तुम्ही बघा की जसं फडणवीसांचे पुण्याचे दौरे वाढलेले आहेत तसं फडणवीस हे कोल्हापूरमध्ये पण सतत भेट देत आहेत. ही देखील गोष्ट आपल्याला नोटीस करावी लागेल, त्याच्यावर आपण सविस्तर बोलू. अजून त्यांच्या कोल्हापूर दौऱ्यांना फारसं काही यश लाभत नाहीये किंवा कोल्हापूर हा जो पट्टा आहे हा अजून भाजपकडे तितकासा वळालेला नाही आणि त्याचे प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत. पण पुण्यावर सध्या लक्ष केंद्रित करायचं, पुणा पुणे जिल्हा परिषदेवर आपला कब्जा मिळवायचा असे प्रयत्न भाजपकडनं होत आहेत आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस सातत्याने पुण्याच्या बैठका करतायत. पुण्यामध्ये गेल्यानंतर ते आपल्या पदाधिकाऱ्यांशी जेव्हा बोलतात तेव्हा त्याच्यामध्ये ही चाचपणी त्यांची होतीये. म्हणजे हे सुद्धा मला भाजपच्याच काही लोकांकडनं, गोटाकडनं कळतंय म्हणून मी तुम्हाला सांगतो. तो प्रयत्न असा आहे की एक तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतनं कोणी फुटून आपल्याकडे येतंय का, हा एक प्रयत्न भाजप आजमावून बघण्याचा प्रयत्न करतायत. आणि दुसरं मवियामधनं, महाविकास आघाडीमधून काही लोक आपल्याकडे येऊ शकतायत का, याची सध्या चाचपणी ही सुरू आहे आणि त्यासाठीच देवेंद्र फडणवीसांचे हे जे दौरे आहेत हे प्रामुख्याने वाढल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे आणि त्यामुळे अजित पवारांचं जे टेन्शन आहे हे वाढलंय. एकीकडे ajit pawar हे पालकमंत्री आहेत पुण्याचे. मागच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं असेल काही दिवसांपूर्वी ajit pawar पहाटे पहाटे पुण्यातल्या काही भागामध्ये जायचे, तिथे जाऊन ते अचानक व्हिजिट करायचे आणि मग तिथे जर काही प्र प्रॉब्लेम्स असतील, प्रश्न असतील तर ते सोडवण्याच्या दृष्टीनं त्यांनी भेटी दिलेल्या आहेत, हेही आपण बघितलंय. हिंजवडीसारखा जो भाग आहे पुण्यातला, जो अत्यंत महत्त्वाचा, जिथे सगळं I T park उभं आहे, आता ते I T park सुद्धा हळूहळू हिंजवडीमधनं स्थलांतरित होत आहे आणि तो एक मोठा सेटबॅक पुण्याला बसतो आहे. त्या बाबतीमध्ये ajit pawar नाराज झाल्याचं आपण बघितलेलं आहे. <clears throat> पण त्या बाबतीमध्ये सुद्धा अजित पवारांनी दोनदा हिंजवडीला व्हिजिट देऊन सुद्धा तिथली परिस्थिती फारशी सुधारलेली नाही आहे आणि त्यामुळेच भाजप हा प्रयत्न करतंय की आता पुण्याच्या महापालिकेवर तर आपली सत्ता आहेच आहे, ती तर आपल्याला टिकवायची आहे, पण जिल्हा परिषद जिल्हा परिषदेवर जे अजित पवारांचा कब्जा आहे तोही आपल्याकडे कसा कसा खेचून आणता येईल याचे प्रयत्न भाजप करतंय, पर्यायाने देवेंद्र फडणवीस करतायत. आता एक लक्षात घ्या, शेवटी महायुतीमधले हे मित्रपक्ष आहेत, त्यामुळे एकदम नाराजी ही परवडणारी नाही, त्यामुळे अशाही पद्धतीची एक सेटलमेंट होऊ शकते ही चर्चा देखील माझ्या कानावर आली. म्हणजे जे काही माझ्याशी बोलत होते एक जण भाजपामधलेच, त्यांनी असं सांगितलं की एक सेटलमेंट होऊ शकते की पुण्यावर भाजपाची कब्जा कब्जा असेल किंवा भाजपाची सत्ता असेल, मग अगदी जिल्हा परिषदेवर सुद्धा भाजप आपला कब्जा करेल आणि पिंपरी चिंचवडवर जी आत्ता भाजपाची सत्ता आहे महापालिकेवर, ती कदाचित अजित पवारांकडे दिली जाऊ शकते. म्हणजे हा जो एक सेटलमेंटचा भाग आहे तो होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं अजित पवारांनाही खुश केलं जाईल आणि आपल्याला जो हेतू साध्य करायचा आहे पुण्यावरचा, एकदा पुणे आपल्या ताब्यात आलं की पुण्यानंतर मग भाजपला सातारा, सांगली या दोन गोष्टी प्रमुख शहरांकडे आपला मोर्चा वळवायचा आहे. तो वळ वळवण्यासाठी भाजप तयार होईल. आणि साताऱ्यामध्ये तसंही बघितलं तर आता शिवेंद्रराजे भोसले असतील, उदयनराजे भोसले असतील, हे भाजपमध्ये आहेत. त्यामुळे साताऱ्यामधला गड जो आहे तो आपल्या ताब्यात घेणं हे फारसं कठीण भाजपला जाणार नाही. पण सांगलीमध्ये सांगली आपल्या ताब्यात मिळवायची आहे. बऱ्यापैकी आता सांगलीमध्ये सुद्धा भाजपने आपले पाय रोवायला सुरुवात केलेली आहे. आता त्याच्यानंतरचं जे पुण्यानंतरचं जर लक्ष आपण म्हटलं, मेन लक्ष, तर ते कोल्हापूर आहे. पण आत्ता अजून तरी कोल्हापूरवर फारसं यश येताना भाजपला बघायला मिळत नाहीये. आणि या सगळ्या कारणांमुळे देवेंद्र फडणवीसांचे पुण्यातले जे दौरे आहेत हे आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला वाढताना बघायला मिळत आहेत आणि ही त्यामागची कारणं आहेत. आणि जरी हे सगळं खरं असलं, जरी आज ajit pawar महायुतीबरोबर असले, अजित पवारांचे आणि देवेंद्र फडणवीसांचे संबंध हे अतिशय चांगले असले, म्हणजे शिंद्यांसारखे ते ताणले गेलेले नाही आहेत, पण अजित पवारांबरोबरचे देवेंद्र फडणवीसांचे संबंध चांगले असले तरी शेवटी पुण्यावरचा होल्ड सुटणं हे अजित पवारांना परवडणारं नाहीये. त्यामुळे अजित पवारांचंही टेन्शन भाजपनी एकीकडे वाढवलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला माझ्या या व्हिडिओतले मुद्दे आवडले असतील तर जरूर कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा.